D J D J Soham Soham and Tavnar Tavnar Tavnar.
त्या ठिकाणी आपण उपस्थित राहून पूर्वतयारी करून घ्यायची आहे. विद्यार्थी वाचनालय उद्घाटन नांगरे साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. कृपया त्या ठिकाणी विलास कुमारांनी केलेला हा अट्टा आणि यानंतर दिवा घरोघरी लावा. खरं तर ह्या शंभर वर्षांच्या साक्षीदारांचं स्मरण करण्यासाठी असं नेहमी म्हटलं जातं, एक तरी पहिल्या दिव्याचं महत्व कमी होत नाही. भाच्याच्या हस्ते पहिला दिव्याचं दीपप्रज्वलन हातभार लावलेला आहे. धन्यवाद. गोकुळ दूध संचालक तथा केडीसीसी बँकेचे संचालक संजू काका रेडेकर, संग्रामदादा कुपेकर आपणासही विनंती.
महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या आणि चंदगड तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणाऱ्या ताम्रपर्णी नदीच्या काठावरील एक शैक्षणिक, सामाजिक आणि सांप्रदायिक विशाल पार्श्वभूमी असणाऱ्या श्री दोडवीर मंदिराच्या छायेत वावरणारे कोनेवाडी हे श्रमप्रतिष्ठा जपणारे, विकासाच्या दिशेने व सकाराम सकारात्मक विचारांचा वारसा जपणारे, त्याचबरोबर निष्पाप स्नेहभाव जपणारा गाव.
सुपुत्र, जगमटी गावचे सुपुत्र पु ल देशपांडे या थोर नामांकितांचा जन्म या सालातच झालेला. त्याचबरोबर एकोणीसशे एकोणीस साली रयत शिक्षण संस्था किंबहुना विश्वभारती विद्यालय हे जी नामांकित शैक्षणिक संकुल आहे ती सुद्धा याच सालात आहे. आणि त्याच सालामध्ये कोनेवाडीच्या छोट्या कोनेवाडीसारख्या छोट्या गावानं एक छोटंसं बीज रोपण केलं आणि त्याचा आज झालेला हा नुसता वटवृक्ष नव्हे तर महावटवृक्ष आपण सर्वजण अनुभवतो.
संतोष गावडे सर. विधानसभा मतदारसंघातील तरुण तडफदार नेतृत्व माननीय श्री संग्रामदादा कुपेकर साहेब यांना या निमित्तानं सन्मान चिन्ह प्रदान करण्यात येईल. श्री मोहन धुमाळ उपसरपंच सौ नर्मदा धुमाळे गावडे ग्रामपंचायत सदस्य आपण शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं त्यांचं स्वागत केलं जात आहे. मान्य इथं उपस्थित आहेत त्यांचंही या निमित्तानं आपण स्वागत संपन्न करतो. मानचिन्ह प्रदान केलं जात आहे. माननीय श्री भरमू दत्तात्रय पाटील शाळा व्यवस्थापन समिती, माननीय श्री भगवंत गावडे. खरं म्हणजे खऱ्या अर्थानं आगळा वेगळा शताब्दी महोत्सव दोघांचाही, या विद्या मंदिराचा आणि श्री उमाजी सट्टुपा धुमाळे यांचाही.
शंभर वर्षाचा वाढदिवस म्हणू किंवा वर्धापन दिन म्हणून साजरा करत असताना ही शाळा ज्यांनी निर्माण केली, अण्णा मला वाटतं ही समितीची शाळा होती काय इंग्रज सरकारने शाळा काढली होती? ही समितीची शाळा होती. ही समितीची शाळा होती. इथं व्यास इथं बसलेल्या समोरच्या बऱ्याच लोकांना माहित नसेल की संस्थान काळामध्ये शासकीय शाळा जशा होत्या तशा आपल्या विभागामध्ये बेळगाव, खानापूर, चंदगड आणि चिकोडी आणि हुक्केरी तालुक्यामध्ये आणि गडहिंग्लज तालुक्यामध्ये समितीच्या शाळा होत्या. ही समिती स्थापन करणारे, निर्माण करणारे कोण होते तर आपल्या बेळगाव गावचे, वडगावचे एक गुरुजी होते, गुरुवर्य शामराव देसाई त्यांचं नाव होतं. त्या माणसानं शिक्षणाचा ध्यास पकडला आणि या संबंध सीमा भागातल्या परिसरातल्या त्या काळच्या त्यांच्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन बहिर्जी शिरोळकर असतील, आमचे राजेश दादांचे आजोबा गुरुवान मास्तर असतील, या सगळ्या मंडळींना घेऊन पुढच्या काळात नरसिंग भुजंग असतील, या सगळ्या माणसांना घेऊन या परिसरामध्ये या चार पाच तालुक्यामध्ये त्यावेळच्या मुंबई राज्यामध्ये बेळगाव जिल्हा आपला होता. दोनशे एकोणनव्वद शाळा समितीच्या झाल्या, त्यातली एक शाळा कोळिंद्र्यामध्ये आहे. या दोनशे एकोणनव्वद शाळा काढणाऱ्या माणसांनी त्या काळात काय मोठा विचार केला होता असेल. आज आपण शंभर वर्ष साजरी करतोय शाळेची. या गावात शाळा निर्माण झाली म्हणून या गावात समृद्धी आली.
बेचिराख केला त्याबद्दल या सगळ्यांनी त्यांना खरोखर त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यायला पाहिजे. जे सैनिक आमच्यासाठी लढतात त्यांचा कुठेतरी उल्लेख झाला पाहिजे आणि खरोखर आज ते प्रत्युत्तर त्यांनी दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही मनापासून हे सभागृह आणि ही शाळेचा रौप्य महोत्सव आणि हा म्हणजे ही तारीख आणि या शाळेचा रौप्य महोत्सव ही कायम तुमच्या ध्यानात राहील. आणि या शाळेनं शंभर वर्ष तरी पुरीच केली आणि त्याबरोबर आजी माजी सर्व शिक्षकांचा यांनी सन्मान केला, त्याबद्दल म्हणजे सन्मान केला तो सन्मान मला वाटतं मी गुरुजींचा सन्मान करत असताना मला एक एक का असा वाटतो तो सन्मान गुरुजींचा नसून तो माझा.
आपण सर्व ग्रामस्थांचा जो सत्कार केला, खरोखरच आज आम्हाला अभिमान वाटतोय की एकोणीसशे एकोणीसला म्हणजे शंभर वर्षापूर्वी या शाळेची स्थापना झाली. मागच्या एकोणीसाव्या शतकामध्ये, विसाव्या शतकामध्ये एक पिढी पंचवीस वर्षानंतर बदलायची. आज अनु आधुनिकता आली, जलद गतीनं आज पिढ्या बदलायला लागल्या. आज दहा वर्षांनं एक पिढी बदलते. साधारणतः पाच ते सात पिढ्या या शाळेनं बघितलेल्या आहेत. नवनवीन विद्यार्थी बघितलेले आहेत, नवनवीन प्रयोग या शाळेमध्ये झालेले आहेत. आज या शाळेच्या शताब्दी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण नवनवीन प्रयोग या शाळेमध्ये केलेले आहेत. आज आपण पाहत असतोय अन्न, वस्त्र, निवारा हा आपल्या मूलभूत गरजा आहेत, आपले मूलभूत हक्क आहेत. त्यासोबत शैक्ष-, शिक्षण हा देखील आपला मूलभूत हक्क आहे. आज आपल्याला शिक्षणाबद्दल तितकं गांभीर्य नसतं, पण या कोनेवाडी ग्रामस्थ आज कोनेवाडी गावामध्ये आल्यानंतर मला पहिल्यांदा जाणवलं की एकोणीसशे एकोणीसला म्हणजे स्वातंत्र्य काळाच्या आधी त्या गावामध्ये ह्या शिक्षणाची जाणीव, ह्या गांभीर्यानं आपण हा शिक्षण हा विषय घेतला आणि एकोणीसशे एकोणीसला इथं शाळा सुरुवात केली. आज नितीन पाटील साहेबांनी एकंदरीत शाळेची जडणघडण कशा पद्धतीनं झाली हे अगदी सविस्तर आणि चांगल्या पद्धतीनं आपल्यासमोर मांडलं. आज प्रत्येक शाळा महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थी संघटना असतात. एखाद्यावर अन्याय झाला तर त्या संघटना पेटून उठतात. पण आज कोनेवाडीसारख्या एखाद्या गावामध्ये आज संगणक कक्ष असू दे, दप्तरमुक्त शाळा असू दे, अनेक नवनवीन उपक्रम आपल्या शिक्षकांच्या माध्यमातून, आपल्या ग्रामस्थांच्या माध्यमातून इथं आपण तयार केले.
गेले शंभर वर्ष ह्या शाळेमध्ये ज्यांनी ज्ञानाचं दान केलं अशा सर्व गुरुजनांचा सत्कार तुम्ही इथं त्यांची जाणीव ठेवून हे केलात, त्याबद्दल मी ह्या ग्राम शिक्षण समिती व शाळा समितीच्या सर्व जणांचं मनापासून कौतुक करतो व त्यांना धन्यवाद देतो की याची जाणीव ज्यांनी आपल्याला घडवलं, ज्यांनी आपल्यासाठी आपल्या आयुष्याचे वेळ दिली, त्या सर्व गुरुजनांना तुम्ही इथं वंदन केलात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन.
पासून कौतुक करतो. कारण शंभर वर्षापूर्वी ज्या वेळेला या शाळेची, कोनेवाडीच्या शाळेची सुरुवात झाली तेव्हापासून ते शंभर वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक मुलं, अनेक आमच्या भगिनी या शाळेमधून शिकून बाहेर पडल्या आणि या शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये आज शाळेचं रूप हे ब-, बघितलं गेलं. आल्यानंतर अनेक ठिकाणी अनेक वर्गांचं अनेक विविध क्षेत्रातील त्या ठिकाणी आम्ही उद्घाटन केली, सरस्वतीचं पूजन केलं. मला खरोखरच या ठिकाणी गावचे सरपंच, शाळा कमिटी, गावातील सर्व कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी आणि खास करून या शाळेचे शिक्षक आणि त्यांचे सर्व सहकारी आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे शिक्षण क्षेत्रातील काम करणारी सर्व मंडळी यांचं मनापासून कौतुक करायचं आहे की आज एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना ही नवीन पिढी घडवत असताना इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं जग आलंय. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, गुगलच्या माध्यमातून जग अगदी प्रत्येकाच्या हातामध्ये आलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हाच धागा पकडून या ठिकाणी तुम्ही आधुनिकतेचं पाऊल या शाळेच्या माध्यमातून कोनेवाडीतल्या लहान मुलांच्या समोर ठेवले, ज्याचं आज आपण उद्घाटन करतोय. मनापासून मला या शाळेतल्या सर्व ग्रामस्थांचे आणि शिक्षकांचे या ठिकाणी कौतुक करायचं आहे.
वर्षामागे जर गेलो तर शिक्षणाकडे बघण्याची जो दृष्टिकोन होता आणि आज शिक्षणाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ह्याबद्दल जर तफावत बघितली तर मी आत्ताच्या सर्व माता पित्यांना वंदन करतो की आपल्या मुलाचं भवितव्य चांगल्या शिक्षणातूनच मिळतंय हे ज्यावेळी समजलं गेलं त्याच्यानंतरच ह्या शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला गेला. नाहीतर मुलगं सहा वर्षाचं झालं की त्याला पहिलीमध्ये घालायचं आणि अडीच वर्षानंतर अंगणवाडीच्या आपल्या भगिनी घेऊन जातात आणि त्यांचं पालनपोषण चालू होतंय. ही एक संकल्पना होती, आता ती बदलली गेली आहे. तुम्हाला सांगतो, आपल्या मुलाला चांगलं शिक्षण मिळावं त्यासाठी आज गावोगावी चांगले उपक्रम होतात. शाळा व्यवस्थापन कमिटीच्या माध्यमातून, सर्व शिक्षकांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून ज्या भौतिक सुविधा आपलं सरकार, आपली जिल्हा परिषद देऊ शकत नाही त्या सुविधा लोकवर्गणीतून देण्याचं संकल्प प्रत्येक गावाने चालू केला आहे.
माझा जन्म झाला अजून ऐंशी ब्याऐंशी वर्ष आता झाली. शंभर वर्षापूर्वी शाळा ज्या या गावातल्या तरुणांनी स्थापन करायचा निर्णय घेतला, म्हणजे ते किती सुधारक, खऱ्या अर्थानं वैचारिक सुधारक असं त्यांना म्हणावं लागेल आणि त्यांना खऱ्या अर्थानं मानवंदना द्यावी लागेल असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. गावातल्या धुरीणांना आम्ही काय म्हणू, याच्या दोन संस्था होत्या. एक प्राथमिक शिक्षण समिती ठाकूरांची होती, ती ठाकूरांच्या शिक्षण समितीची शाळा नागनवाडीत होती. आता ही शाळा कुठल्या समितीची, शेतकरी शिक्षण समितीची का ठाकूर समितीची ते मला माहिती नाही, पण बागाना शिरगावकर त्या ठाकूर समितीचे प्रमुख होते आणि आम्ही त्या सुद्धा त्या शाळेत शिकलो. तुम्हाला सांगतो, म्हणजे अशा दोन्ही समित्याच्या त्या शाळा होत्या या भागातल्या. बेळगाव जिल्ह्यात, आपण बेळगाव जिल्ह्यात होतो त्यावेळेस, कर्नाटक महाराष्ट्र हा काय वाद नव्हता. बेळगाव जिल्ह्यात होतो, मुंबई राज्यात पूर्वीच्या इंग्रज सरकारच्या त्या काळातल्या. आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही राज्य पुनर्रचना करायचा असा प्रसंग सुरू झाला. छप्पन साली राज्य पुनर्रचना झाली आणि आम्ही कोल्हापूर जिल्ह्यात गेलो. थोरील माझ्या विरोधात नरसिंहराव पाटील साहेब, गोपाळराव पाटील साहेब, व्ही के चव्हाण पाटील, नरसिंहराव भुजंगराव पाटील सुद्धा असे एकत्र आले. तरी सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या गावातल्या माणसांनी भरघोस मतानं महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं आणि महाराष्ट्राचा मंत्री होण्याची संधी मला दिली. किती ऋण आहे ते सुद्धा समजुतीनं घेतलं म्हणून झाले. आता तीन व्हायच नाही. मी त्यावेळेला दादा सांगतो तुम्हाला, त्यावेळेला चार एकराचा स्लॅब लावला होता त्या उत्सव.
या शाळा व्यवस्थापन कमिटी, ग्रामपंचायत आणि सर्व संपूर्ण ग्रामस्थ यांनी जे या शाळेसाठी जे योगदान दिलं, संपूर्ण माझे मित्रमंडळी असतील, विद्यार्थी असतील, बंधू भगिनी असतील आणि संपूर्ण नेते मंडळी, ज्याने मला कोणत्याही प्रकारची कधीही कुठले कुठल्या कामासाठी गेलो तर परत पाठवलं नाही असे आमचे भरमू अण्णा पाटील. त्यांनी परवा मी एक देवळाकडचा एक रस्ता आमचा होता आणि तो रस्ता मागच्या वर्षी आम्ही बाकीचे रस्ते आमदार फंडातून आणि सर्व अधिकारी आणि यांच्याकडून पूर्ण करून घेण्याचे अभिवचन देतोय. आणि अशीच संपूर्ण गाववाल्यांची मला साथ असावी आणि मला अजून एक चार वर्षे काम करण्याची संधी मिळणार आहे. तरी तुम्ही जर सर्व बरोबर असला तर अजून गावात जे काही योजना असतील त्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. एवढेच सांगून मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाला हजर झाल्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहोत.